भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कोथरूड विधानसभा अध्यक्ष गिरीश गुरनानी यांनी अनोखं आंदोलन केलंय. गुरनानी यांनी कोथरूडमध्ये ठिकठिकाणी बॅनर लावून राष्ट्रवादी युवक काँग्रेसने सुनील कांबळे यांचा निषेध व्यक्त केलाय. ससून हॉस्पिटल उद्घाटन कार्यक्रमामध्ये स्टेजवरून उतरत असताना तोल जाऊन पडणाऱ्या सुनील कांबळे यांना सावरणाऱ्या पोलिसाच्या कानशिलात लगावल्याबद्दल राष्ट्रवादी युवक काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला आहे. भाजप आमदार आमच्या रक्षकांचे भक्षक बनले असल्याच्या घोषणा देत राष्ट्रवादी युवक काँग्रेसने यावेळी जनतेचे लक्ष वेधून घेतले. अध्यक्ष गिरीश गुरनानी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की हा एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपमान नसून संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांचा व त्याचबरोबर सामान्य जनतेचाही अपमान आहे. जर ड्युटीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याशी मीडिया व कॅमेरा असताना आणि जनतेने गजबजून भरलेल्या समारंभाच्या ठिकाणी भाजप आमदार असे वागत असतील तर जनतेने विचार करायला हवा की हे त्यांच्याशी कसे वागतील, असे गुरनानी यांनी म्हटलंय. भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कोथरूड विधानसभा अध्यक्ष गिरीश गुरनानी यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केली आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ऋषिकेश शिंदे, तेजस बनकर, सचिन यादव, आयुष बोडके, स्वप्नील धारिया, पृथ्वी दहिवाळ आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने आम्ही पुणे कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळे यांचा जाहीर निषेध करतो. आम्ही हे फलक कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये लावलेले आहेत. काल त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला कानाखाली मारली आणि त्याचा त्यांना काही खेदही व्यक्त व्यक्त केला नाही त्यांनी. आज भाजपचे आमदार आमच्या रक्षकांचेच भक्षक झाले आहेत. काल त्यांनी पूर्ण पोलीस प्रशासनाचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. पोलीस प्रशासन जे चोवीस तास आमच्या सेवेसाठी असतो, आम्हाला प्रोटेक्शन देतो, आमच्यासाठी संरक्षण करतो, त्या त्यांच्यासाठी आमदार साहेब डायरेक्ट त्यांना कानाखाली मारतात आणि आज पोलीस प्रशासनाची पूर्ण मान शर्मेने या ठिकाणी खाली गेलेली आहे. आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आज हे सांगायला खरंच आम्हाला नवल वाटत आहे की भाजपचे आमदार आमच्या रक्षकांचेच भक्षक झाले आहेत. कोरोना काळामध्ये पोलीस प्रशासनाने एवढी लोकांची सेवा केली, एवढ्या लोकांना मदत केली, आम्हाला प्रोटेक्शन दिलं आणि त्याच्या बदल्यात भाजप आमदार भाजप आमदार त्यांना काय करतायत तर त्यांना on duty on duty police कर्मचाऱ्याला कानाखाली मारतात. आज पोलीस प्रशासनाची मान शर्मेने खाली गेलेली आहे. आम्ही हीच गोष्ट जर आज सर्वसामान्य नागरिक किंवा कोणीतरी केली असती, त्याला जे शासन झालं असतं तोच शासन भाजप आमदाराला झाला पाहिजे. त्यांना कुठेतरी सत्तेचा माज आला आहे, तो सत्तेचा माज आपण सर्व नागरिकांनी मिळून उतरवला पाहिजे. मी सर्व नागरिकांना अनुरोध करतो की येत्या आमदारकीला आणि लोकसभेला ह्यांना भाजपला आपली जागा दाखवणं नागरिकांना खूप गरजेचं आहे, नाहीतर हा त्यांचा माज कधीच मोडणार नाही. ही आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने मागणी करतो आणि परत एकदा सुनील कांबळे यांचा आमदारांचा जाहीर निषेध करतो.